नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. नियतीच्या नियमांपुढं कोणाचंच काही चालत नाही, हे मात्र शाश्वत सत्य आहे. एखादी गोष्ट का घडते, ती तशीच का घडते, याचं उत्तर अजून तरी कोणालाच सापडलंय असं वाटत नाही. जे घडणार आहे ते का आधी कळत नाही, घडून गेल्यावर काही त्याचा उपयोग नसतो. जे घडतं ते घडल्यावर बदलता येत नाही, घडण्यापूर्वीही बदलता येत नाही. मग एखाद्या व्यक्तीमध्ये कितीही आध्यात्मिक सामर्थ्य असलं तरीही. पराशर ज्ञाते होते, आपलं आपल्या पुत्राचं भविष्य त्यांना माहिती होतं, पण काहीही झालं तरी त्यात ते बदल घडवून आणू शकत नव्हते. सत्यवतीच्या आयुष्यात पुढे काय होणार याची माहिती होती. तिचा भविष्यकाळ उत्तम राहणार, ती सुखात राहणार हे त्यांना माहिती होतं. त्यांनी तिला औट घटकेची अशी पत्नी म्हणून निवडली का, ज्यामुळे तिला अर्ध्या वाटेवर सोडून दिलं, याच्या अपराधीपणाची टोचणी त्यांना जन्मभर आता राहणार नाही. म्हणजे इथेही त्यांनी स्वतःचाच विचार केला होता की काय? जर एखादी स्त्री जिला पुढे सत्यवतीसारखं भवितव्य नाही, तिला त्यांनी पत्नी म्हणून स्वीकारलं असतं आणि त्यागलं असतं का? आयुष्यभर निभावला असता का संसार? शक्यच नाही, कारण त्यांना संसार करायचाच नव्हता, म्हणून पत्नीची निवड करताना ही काळजी घेतली होती असंच म्हणावं लागेल. उगवत्या सूर्याची सोनेरी किरणं जेव्हा शुभ्र हिमावर पडतात तेव्हा सुवर्ण किरणांचा भास होतो. कितीदा पाहिलं तरी विलोभनीय दृश्यानं मन तृप्तच होत नाही. अपलक नेत्रांनी बघतच राहावं. काही वेळांनी नेत्र बंद केले तरी ते दृश्य मनात साठवून असावं. आपली नेत्रदल मिटून घेतली तरी याचं भानही उरू नये अशी स्थिती होते. हिमवानाच्या कुठल्या तरी एका अनामिक शिखरावर, एका गुहेच्या बाहेर शिलाखंडावर एक तपस्वी सृष्टीच्या आणि स्वतःच्या अस्तित्वाच्या संदर्भातल्या या साऱ्या सनातन प्रश्नांची मनोमन उकल करण्याचा प्रयत्न करीत होता. विचार करता करता त्या तपस्व्याला हळूहळू स्वतःच्या अस्तित्वाचा बोध होऊ लागला. स्वतःची आणि काही दिवसापूर्वी विस्मृतीत गेलेली लौकिक जाणीवही जागृत होऊ लागली. अचानक त्यांना रंध्रारंध्रांना जाणवू लागला एक सूक्ष्मसा गंध, हवा हवासा वाटणारा, मन उत्तेजित करणारा प्रसन्न असा कस्तुरीचा गंध, आणि त्या गंधासमवेत उमलू लागली एक स्पष्ट जाणीव आपण देहधारी असल्याची, आपल्या मनोमय अस्तित्वाची, त्याचवेळी त्या आपल्या लौकिक प्रपंचाची, जो त्यानं स्वतःच उभा केला होता आणि कार्यभाग संपताच त्यागही केला होता. तो तपस्वी स्वतःच्याच विचारचक्रात भिरभिरू लागला. त्यानं खाडकन डोळे उघडले आणि आसपास नव्याच दृष्टीनं बघू लागला.
कुठे असेल तो आत्ता? आणि समाप्त केलं असेल का त्यानं आपलं निर्धारित अध्ययन? मनात विचार आला आणि तो तपस्वी ताडकन उठला. गुहेच्या आत गेला आणि त्याच पावली हातात साहित्य, दंड, कमंडलू, झोळी, अग्निहोत्र घेऊन खडावा घालून बाहेर आला. उगवतीच्या दिशेनं शीघ्रतेनं पावलं टाकीत वेगानं मार्गक्रमण करू लागला. ज्या वेगानं त्या तपस्व्याची पावलं पुढं पडत होती त्याच वेगानं त्याचं मन मागे जात होतं. स्मृतीच्या पाखरांचा फडफडाट ऐकत त्यातच काहीतरी शोधत होतं, हरवत होतं आणि त्यात तो बघत होता. यमुनेच्या पात्रात एकाकी असलेलं ते द्वीप आणि त्यावर एका विस्तीर्ण शिलाखंडावर बसलेलं ते ऋषी दाम्पत्य. उत्तर रात्रीचा समय होता. दोघंही तिथे बसली होती. बराच वेळ होऊन गेला तरीही पौर्णिमेचा चंद्र माथ्यावर आला. चांदणं इतकं विखुरलं होतं की चंद्राच्या प्रकाशात सारी सृष्टी नाहून निघाली होती. यमुनेचं पात्र तर असं भासत होतं की जणू काही रजत वितळवून त्याचा रसच प्रवाहित केलाय. शांत वातावरणात जलाच्या संथपणे वाहण्याचा तो काय फक्त ध्वनी ऐकू येत होता, पण तो देखील त्या शांततेला पोषक असाच होता. झुळझुळ वाहणारं ते जल आपल्या स्निग्ध स्वरात जणू अंगाई गात होतं. कितीतरी समय लोटला, ते दोघंही एकमेकांशी बोलत नव्हती. कदाचित त्यांना तिथल्या शांततेचा भंग करायची इच्छाच होत नव्हती. आपण इथं, दोघांनी एकदमच म्हटलं आणि मुखावर हास्य विखुरलं. प्रथम आपण बोलावं ऋषीवर. कितीतरी समयापासून आपण इथं नुसतेच बसलो आहोत. काहीतरी कथन करणार होतात ना आपण? होय प्रिये, मी तुला माझा एक निर्णय कथन करणार आहे, त्यासाठी इथे बसलो आहोत आपण. मनात काही किंतु न ठेवता सांगावं ऋषीवर, मी मनपूर्वक ऐकते. तुला मनपूर्वक नव्हे, दृढपणे श्रवण करायचंय. सांगावं, मी काही दिवसातच इथून प्रयाण करेन. कुठे ते मी देखील आत्ता जाणत नाही, पण मला गेलं पाहिजे. काहीच न बोलता तिनं दृष्टी उचलून पतीकडे बघितलं. काय झालं हे अपेक्षित होतं, वेळ आत्ता समजली. दुःख झालं? या प्रश्नाचं काही प्रयोजनच नाही. जेव्हा एखाद्या पत्नीला तिचा पती कायमचा दुरावतो तेव्हा दुःख होणं साहजिकच आहे. तिचं वाक्य अर्धावर तोडत ऋषींनी म्हटलं, मी तुझं दुःख जाणू शकतो, परंतु या गोष्टीची, हो आपण मला कल्पना दिली होती. ती उदासपणे म्हणाली, सत्यवतीच्या नशिबात पतिवियोग आहे, आपण तरी काय करणार? या सगळ्या भावनांच्या गुंत्यात अडकू नये म्हणून विवाहास मी प्रथमपासून नकार दिला होता, पण ज्या गोष्टी माझ्या हातातच नव्हत्या त्याला मी काय करू शकतो? मला या भूमीचं, भरतखंडाचं, पर्यायानं मातेचं ऋण फेडायचं आहे. मानव वंशाच्या कल्याणासाठी एका पुत्राला जन्म देणं हे माझं परमकर्तव्य होतं, ते मी टाळूच शकत नव्हतो. आणि या कर्तव्यपूर्तीसाठी तुझं चयन, त्यामुळे एका महान पुत्राची जन्मदात्री होण्याचं भाग्य जरी तुला लाभलं असलं तरी पुत्राचा त्याग करणंही ओघानं आलं. म्हणजे आपण आपल्या पुत्राला समवेत घेऊन जाणार? होय, त्याला पर्याय नाही. पराशर पुत्राला मोठं कार्य करायचं आहे. मानवाच्या उत्थानार्थ त्याचा जन्म झाला आहे. हेच त्याच्या जीवाचं पृथ्वीवर येण्याचं प्रयोजन आहे आणि त्यानुसार त्याचं अध्ययन होणं आवश्यक आहे. शिवाय पराशर अडखळले. शिवाय काय? त्यांना थबकलेलं बघून सत्यवतीनं विचारलं, मी तुला प्रथमच कथन केलं होतं की या विवाहानं, आपल्या पुत्राच्या जन्मामुळं आणि मी तुझ्यापासून विलग होण्यानं तुझं जीवन एकाकी, नीरस किंवा गृहस्थाश्रमविरहित राहणार नाही. तू पुनश्च तुला योग्य वाटेल त्या पुरुषाशी विवाह, नूतन आयुष्य आरंभ करू शकतेस. अशा प्रसंगी मी याला घेऊन गेलो म्हणजे या पुत्राचा अडसर विवाहप्रसंगी तुला येणार नाही. पण मी पुन्हा विवाह करेनच याची काय शाश्वती? ती तुला आत्ता देता येणार नसली तरी मला माहिती आहे. तुझ्या जातकाप्रमाणे तुझा द्वितीय विवाह योग आहेच आणि पराक्रमी पुत्रांच्या जन्माचेही योग आहेत. मी आपणाशिवाय अन्य कोणाशी विवाह करण्याची कल्पनाच करू शकत नाही. मानवी आयुष्यात केव्हा काय घडेल हे कोणीच सांगू शकत नाही. कोणी विश्वासही ठेवणार नाही. अशी स्थित्यंतरं घडत असतात. तेव्हा आपण त्याचा फारसा विचार करू नये. येईल त्या स्थितीत मार्गक्रमणा करीत राहावी हे उत्तम. माझा अजूनही विश्वास बसत नाही या घटनांवर. एका झंझावाताच्या निमित्तानं आपण भेटतो काय? मी आपणास नदीपार नेते काय? आपल्यासारख्या श्रेष्ठ ऋषीची पत्नी होऊन पुत्राला जन्म देते काय? सगळं स्वप्नवत. स्वप्नच समज हे सगळं. लोभस स्वप्न. तरच त्या कठोर वास्तवाला सामोरं जाऊ शकशील आणि पुढे येणारं भविष्य पेलू शकशील. आपण जाणता आहात काय घडणार ते? अनेक गोष्टी अशा असतात की त्याच्या अज्ञानातच सुख असतं. याचा अर्थ आपण जाणता पण सांगू इच्छित नाही. ज्या गोष्टींची आवश्यकताच नाही त्या कशाला जाणायच्या? त्यानं आपण अकारण आपल्या जगण्यातला आजचा आनंद गमावून बसतो. मी अनेक गोष्टी जाणतो, पण प्रत्येक शास्त्राच्या काही मर्यादा आहेत, काही नियम आहेत. त्या नियमांचं पालन केलं तरच ते शास्त्र सिद्ध होतं. नियमांच्या विरुद्ध जाऊन काही करू नये. कायम निसर्गाच्या आचरणाचं ध्यानात ठेवावं. महर्षी पराशर गंभीरपणे म्हणाले. काही वेळ कोणीच कोणाशी बोललं नाही. दोघंही आपापल्या परीनं घडलेल्या घटनांचा विचार करीत होते. अशाच एका चंद्ररात्री त्यांच्या गृहस्थाश्रमाला आरंभ झाला होता आणि आज या क्षणी त्याच चंद्राच्या साक्षीनं तो समाप्त करण्याचा निर्णय देखील घेतला. ते ज्या शिलाखंडावर बसले होते तो त्या चंद्रप्रकाशात त्याच्या पट्ट्यात आला होता. जणू काय त्यांच्यावर चंद्रानं जाणून उमजून आपल्या प्रकाशाचा झोत टाकला होता. एका बाजूनं यमुनेचं जल त्या शिलाखंडावर आपटून दोघांवर तुषारांचं सिंचन करीत होतं, तर दुसऱ्या बाजूनं उमलू पाहणारी सुवासिक पुष्प आल्हाद गंध उधळीत होती. दोन्हीच्या स्पर्शामुळं तन्मन प्रसन्न झालं होतं. पहाटेचा गारवा मिसळला. दूरवर कुठेतरी पहाट पक्षाचं कूजन कानी पडू लागलं. क्षितिजावर शुक्राची चांदणी चमकू लागली.
ब्राह्ममुहूर्ताची चाहूल लागली. महर्षी पराशर उठले, नदीच्या दिशेनं जाऊ लागले. सत्यवती त्यांच्या दृढनिश्चयी पाठमोऱ्या आकृतीकडे बघत उभी होती निश्चलपणे. महर्षी सावकाश नदीच्या पात्रात उतरले. दीर्घ श्वास घेऊन त्यांनी आपली नासिका बंद केली, मान खाली वाकवली, नदीच्या पात्रात मस्तक बुडवलं. काही क्षणात ते वर आले. पूर्व दिशा लक्षून त्यांनी हात जोडले. शुद्ध उच्चारात, धीर गंभीर स्वरात नदी तटावर उषा सुक्ताचे स्वर निनादू लागले. एषा दिवो दुहिता प्रत्यदर्शी ज्योतिर्वसाना समना पुरस्तात् ऋतस्य पंथामन्वेति साधू प्रजानतीव न दिशा मिनोती. महर्षींच्या नित्याच्या पठनामुळे त्यांनी दिलेल्या त्या रुचांचा सांगितलेला अर्थ आता सत्यवतीला समजू लागला होता. ती मनोमन स्वभाषेत उषा सुक्ताचं पठण करू लागली. तेजोरूपी वस्त्र ल्यालेली स्वर्गकन्या उषा नित्याप्रमाणे पूर्व दिशेला प्रकाशमान झाली आहे. मार्ग ज्ञात असलेल्या सरळमार्गी स्त्रीप्रमाणे ती अन्य दिशांच्या वाटेस न जाता आदित्याच्या मार्गाने मार्गक्रमण करते. पुन्हा पुन्हा उषा सुक्ताचं आवर्तन करणाऱ्या सत्यवतीच्या मनात मात्र विचारांचं वादळ घोंगावू लागलं होतं. मीही सरळमार्गी स्त्री आहे, मग मलाच का असे मनातल्या आदित्याच्या दिशेव्यतिरिक्त अन्य दिशांचे आणि मार्गांचे विकल्प उपलब्ध केले जात आहेत? नक्की काय आहे माझ्या भविष्यात? जवळच असलेल्या एका लहानशा कुटीत मऊ उबदार तृणशय्येवर या सगळ्या घटनांपासून अनभिज्ञ असलेलं एक 3 वर्षाचं बालक आपल्या बालविश्वातली इवली इवली स्वप्न बघत निरागसपणे निद्राधीन झालं होतं. त्याच्या मानेवर त्याचे काळे कुरळे कुंतल रुळत होते. लांब सडक पापण्या मयुराच्या पिसाऱ्यासारख्या त्याच्या कपोलावर विसावल्या होत्या. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.